त्यांचं आंदोलन आता सगळीकडे फोकस होत आहे. सरकारने त्यांच्या बऱ्यापैकी मागण्या केल्या, मात्र त्यांचा आरोप आहे की सरकारने वंशावळीच्या बाबतचा GR काढावा आणि जे गुन्हे दाखल आहेत आंतरवालीसह सगळ्या राज्यातले ते मागे घ्यावे. आज ते त्याच ठिकाणी राहणार आहेत. mumbai वर त्याचा काय परिणाम?
बघा, maharashtra मध्ये जातीय तणाव निर्माण करून maharashtra ची प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न हा 2014 पासूनच भाजपने केलेला आहे. निवडणुकीच्या पुढे जात असताना आमचं सरकार आलं तर मराठ्यांना, धनगरांना, विविध जातीच्या लोकांना सांगितले की आम्ही आरक्षण देऊ आणि त्या प्रलोभनाच्या आधारावर ते सत्तेत आले, केंद्रात आले, राज्यात आले, एकदा नाही तर दोनदा आले. आणि त्याच्यामुळे स्वाभाविक आहे की विविध आरक्षणाच्या साठी प्रतिष्ठित असलेल्या जाती मध्ये उद्रेक होणं हे स्वाभाविक आहे. मराठा आरक्षणासाठी हे जरांगे पाटलांचं हे पहिलं आंदोलन नाही, तर जरांगे यांच्या पहिलेही सुद्धा अनेकदा आंदोलन झाले. मराठा वादळ हे mumbai च्या सीमेवरही पोहोचलं, mumbai तही पोहोचलं आणि त्यावेळेस भाजपनी त्यांची दिशाभूल केली, त्यांना फसवलं आणि म्हणून हा उद्रेक भाजपच्या विरोधातला आहे. काँग्रेसची भूमिका याच्यातली स्पष्ट आहे. काँग्रेसने याच्यामध्ये सांगितलंय की तुम्हाला नसेल देता येत तर काँग्रेस हे आरक्षण देणार. आमचे नेते राहुल गांधीजींनी याच्यातली भूमिका स्पष्ट केली, संविधानिक पद्धतीने केली की जातीनिहाय जनगणना करून आरक्षणाच्या प्रतिष्ठेमध्ये असलेल्या सगळ्या जातींना आम्ही आरक्षण देऊ आणि त्यांना मुख्य प्रवाहात आणून सामाजिक न्यायाची एक व्यवस्था या देशामध्ये जनगणनेच्या आधारावर आम्ही निर्माण करू, ही भूमिका आमचे नेते राहुल गांधीजींनी मांडलेली आहे. उलट आपण पाहिलं की प्रधानमंत्री नरेंद्र मोदी सांगतात की दोनच जाती या देशामध्ये आहे, एक गरीब आणि दुसरा श्रीमंत. कोट्यावधी लोक म्हणजे 140 कोटी या देशाची लोकसंख्या असेल तर 100 कोटीच्या वर लोक या देशामध्ये गरीब आहेत. आता या पद्धतीचं ग्रेडेशन करून बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं आरक्षण व्यवस्था संपवायचा हा जो प्लॅनिंग भाजपने केलेला आहे आणि त्याच्यामध्ये हा जो वाद maharashtra मध्ये ओबीसी मराठा करून ज्या पद्धतीनं maharashtra च्या शाहू फुले आंबेडकर विचाराला संपवायचा जो प्रयत्न भाजपने केला हा आपल्याला याच्यातून स्पष्ट होती आहे. जरांगे पाटलांच्या भूमिकेमध्ये आमची भूमिका एवढीच आहे, मराठ्यांना आरक्षण मिळालंच पाहिजे. सरकारच सांगते की ओबीसीच्या आरक्षणाला आम्ही धक्का लागू देणार नाही, तर बिलकुल बरोबर आहे, पण तुम्ही जनगणना का करत नाही, संविधानिक आरक्षण का देत नाही? काँग्रेसनी मराठा समाजाला आरक्षण दिलेलं होतं पृथ्वीराज चव्हाण साहेबांच्या सरकारमध्ये, पण सुप्रीम कोर्टामध्ये हे जनगणनेचा आधारच त्याच्यामध्ये आला आणि त्याच्यामुळे दिलेल्या आरक्षणाला माननीय सुप्रीम कोर्टाने त्या ठिकाणी ब्रेक लावला. मूळ प्रश्न आहे की जनगणना हाच पर्याय आहे आणि आजही जरांगे पाटील साहेब तिथं पोहोचले, त्यांच्याबरोबर असंख्य मराठा समाजाची लोक त्या ठिकाणी पोहोचलीत.
मुंबईचं सगळे व्यवस्था कोलमडेल अशी भीती आता पूर्ण. mumbai ही देशाची आर्थिक राजधानी आहे. सरकारने परवा कोर्टामध्ये सांगताना आम्ही जरांगे पाटलांच्या आंदोलनाला अडवणार नाही, त्याला मुंबईत येऊ देऊ असं कोर्टात सांगितलं. तर सरकार त्यांना मुंबईत येऊ दिलं पाहिजे, व्यवस्थित त्यांच्याशी ऐकलं पाहिजे, चर्चा केली पाहिजे आणि जे आश्वासन दिलं त्याला कसं पूर्तता, कारण की विधानसभेत आम्ही स्वतः प्रश्न उपस्थित केला होता की कुठल्या आधारावर आरक्षण देणार, त्याची प्रक्रिया कशी राहणार, तर सरकारने उत्तर दिलं नाही. म्हणजे सरकारला या पद्धतीचे प्रश्न चिघळवून ठेवून जनतेचे मूळ प्रश्न जे आहे, महागाई आहे, बेरोजगारी आहे, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, गरिबांचे प्रश्न आहेत, ते प्रश्न सगळे डायव्हर्ट करायचे आणि हे अशा पद्धतीचे प्रश्न चिघळून ठेवायचा हा भाजपचा हा डाव आहे आणि त्याच्यामध्ये कोणी फसू नये हे आव्हान आम्ही करतो.
पण मुंबईमध्ये आता वाशीमध्येच लाखो मराठे त्या ठिकाणी एका ठिकाणी शिवा चौकात थांबलेले आहेत, त्याचे परिणाम जाणवायला लागलेले आहेत. वाहतूक 50-60 किलोमीटरची अडकलेली आहे. काय वाटतं तुम्हाला, मुंबईकर वेठी धरल्या जातील जर हे आंदोलन जास्त चाललं?
मुंबईकरच नाही तर पूर्ण देश वेठीस पकडला जाईल. देशाची आर्थिक राजधानी आहे आणि एक महत्त्वाचा भाग आहे की विचाराला ठेच पोचवायचं काम चाललेलं आहे की शाहू फुले आंबेडकर विचारात सरणी जी maharashtra ची आहे तिलाच ठेच पोचवण्याचं काम भाजप करते आहे आणि भाजपला हे महागात पडणार आहे. म्हणून तुम्ही दिलेलं आश्वासन त्याला 100% कसं पूर्ण करता येईल हे भाजप प्रणित सरकारने आणि आता 31 डिसेंबरपासून केंद्रातलं अधिवेशन सुरू होते आहे. पहिल्या दिवशी केंद्र सरकारने 50% ज्या मर्यादा लावल्या गेलेल्या आहेत त्या मर्यादाचा एक प्रस्ताव आणून त्या 50% मर्यादा हटवल्या पाहिजेत. तर मग या ज्या समाजाच्या प्रतिष्ठेत आरक्षणाच्या प्रतिष्ठेत असलेल्या जातीला त्या ठिकाणी न्याय मिळेल. 50% आरक्षणामध्ये हा प्रश्न कधीच सुटू शकणार नाही आणि त्याच्यामुळे अनेक समाजामध्ये उद्रेक निर्माण होईल, ही त्याच्यातली वस्तुस्थिती आहे.
भगवं वादळ हे आता मुंबईमध्ये धडकलंय, म्हणजे सरकारच्या दारात अजून धडकलंय. यशस्वी होऊ शकतं का सरकार? जर होत नसेल तर काय सल्ला द्याल तुम्ही त्यांना?
सरकारने नसेल होत तर सत्ता सोडली पाहिजे. काँग्रेस पक्ष आरक्षणाचा प्रश्न सोडवेल,
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे सरकारनं पाय उतार व्हावं आणि आमच्याकडे सत्ता द्या.
बिलकुल आम्ही सोडवू हा प्रश्न.
थांबा थांबा, एक मिनिट, एक मिनिट. नितीश कुमार पुन्हा एनडीए मध्ये सामील होणार आहे.
साहेबांनी बोलले नाही साहेब,
तुम्ही मराठीमध्ये मराठीमध्ये मराठीत
बघा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. आणि आता भाजपचे जे दोन कार्यकर्ते आहेत ईडी आणि सीबीआय, ते आता फार सक्रिय झालेले आहेत. या ईडी आणि सीबीआयच्या सक्रियतेमुळे काय काय होतं अजून आपल्याला अनेक दिवस अजून वेळ आहे थोडा, त्याच्यात काय होईल ते आपल्याला पाहायला मिळेल.
जाऊ जाऊ, वर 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 वर.